काल पुण्यात विविध दलित पक्ष संघटनांनी आयोजित केलेल्या आंदोलनात काही हजार लोक सामील झाली होती. धरणे आंदोलन चालू झाल्यानंतर विसाव्या मिनिटाला काही काम असल्यामुळं मी धरणे आंदोलनातनं निघून गेलो. मी निघून गेल्याची वार्ता कळल्यामुळं जवळजवळ धरणे आंदोलनातील सत्तर ते ऐंशी टक्के लोक हे नाराज होऊन निघून गेले. त्यानंतर पुण्यामध्ये मी नाराज झाल्यामुळं आंदोलनातून निघून गेलो आणि त्यामुळं आंबे आंबेडकरी जनतेला ते काही पटलं नाही, त्यामुळं त्या लोकांनी धरणे आंदोलनातनं आपला सहभाग काढून घेतला आणि मग मोजक्या लोकांच्या उपस्थितीत धरणे आंदोलन करावं लागलं. प्रत्यक्षात धरणे आंदोलनात कोणी मला दुखावलेलं नाही, मी कोणत्याही गोष्टीने नाराज झालो नाही. तर आपला एक कार्यकर्ता रुबी हॉल हॉस्पिटलमध्ये शेवटच्या घटका मोजत होता आणि एक चुकीचा फोन आल्यामुळं मी व्यथित मनाने आंदोलनातनं माघारी घेतली. परंतु लोकांचा गैरसमज झाला की मी नाराज असल्यामुळं आंदोलन सोडून निघून गेलो. त्यामुळं आंदोलनामध्ये सहभागी झालेले सत्तर ऐंशी टक्के लोकांनी मी नाराज झालो या भावनेने व्यथित होऊन आणि माझ्यावरचं प्रेम दाखवण्यासाठी धरणे आंदोलनातनं माघार घेतली आणि मोजक्या कार्य उपस्थितीत शेवटी धरणे आंदोलनाचा समारोप करावा लागला. आंबेडकरी जनतेने कालही माझ्यावर जे प्रेम व्यक्त केलं त्याबद्दल आंबेडकरी जनतेचा मी सदस्य आभारी आहे. कालही पुण्यामध्ये आंबेडकरी जनता माझ्याबरोबर आहे आणि आजही पुण्यामधली आंबेडकरी जनता माझ्याबरोबर आहे हे काल आपण दाखवून दिलं, त्याबद्दल आपलं प्रेम आपला स्नेह असाच कायम राहावा. परंतु महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाच्या विस्तीर्णीकरणासाठी आंदोलनासाठी ज्या ज्या कार्यकर्त्यांनी गेले पंधरा वीस दिवस मेहनत घेतली, आपला वेळ खर्च केला, त्या सर्वच कार्यकर्त्यांना मी कौतुक करतो आणि आंबेडकरी जनतेची एकी ही अशीच कायम राहो अशी तथागता चरणी वंदना करतो. जय भीम.